अभिनेते व दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहतांचे 25 सप्टेंबर रोजी निधन झालं. महेश व दीपा यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर स्टोरी पोस्ट करून आईच्या निधनाबद्दल माहिती दिली आहे. महेश मांजरेकर व दीपा मेहता यांचा घटस्फोट झाला होता. महेश व दीपा यांना सत्या मांजरेकर व अश्वमी मांजरेकर अशी दोन मुले आहेत. सत्या मांजरेकरने आई दीपा मेहता यांचा एक जुना फोटो स्टोरीमध्ये शेअर केलाय. I miss you mamma असं त्याने या फोटोवर लिहिलंय. महेश मांजरेकर यांचं पहिलं लग्न दीपा मेहता यांच्याशी झालं होतं. दीपा मेहता या कॉस्ट्यूम व फॅशन डिझायनर होत्या. त्या क्वीन ऑफ हार्ट्स या साड्यांचा ब्रँड चालवायच्या. त्यांच्या ब्रँडच्या साड्यांना मराठी सिनेविश्वातूनच नाही तर बॉलिवूडमधूनही खूप मागणी आहे. दीपा व महेश यांची मुलगी अश्वमी मांजरेकर या ब्रँडसाठी मॉडेलिंग करते. काही कारणामुळे महेश व दीपा यांचा घटस्फोट झाला होता. तर दीपा यांच्या निधनानंतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अंकिता प्रभू वालावलकरने सुद्धा त्यांच्यासाठी एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. दीपा यांना राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.